धनी हा तुमचाच आशीर्वाद दिलाय तुम्ही.
साउंड सिस्टम किधर है? माइक चेक कर लो खाली. अरे यार ताज अंकल, मैं आता हूँ ना तब तक. ठीक है. बघा ना याला पोरगी चिपळूणची पाहिजे. खरंच लग्न वय झालं त्याचं, मला पोरगी हवी.
देतो सांगतो तुला फोटो वाटू ना.
पगार बिगार चांगला आहे ना आजोबा? तो पोरगा बरोबर नाही.
All set.
जा ना, जा.
परत एकदा, परत एकदा. One two three and go. बघ तिच्याकडे बघ, तसेच थांबा.
नाव बोला. ऐकलं काय? वरूनच ऐकलं काय? कृष्णाची नावं घ्या. गोपाळा घ्या बोला आता. राधेकृष्ण घ्या.
एक मिनिट हा.
हा घे बाई. नाव सांगा का बायानो कुठलं ते? पेढा दे एक पेढा. तुला पेढा घे.
हा हा हा.
पलटला.
पूर कर पूर.
म्हणत मारायचा चान्स हाच असतो.
तो बघ चाटतोय तो बघ.
ते होतं मुलगा होणार, प्रायोरिटीची भेटलेली ती मुलगा होणार, कारण माझगावमध्ये राहतो आणि कृष्णाचा जन्म इकडे झाला, डेफिनेटली मुलगा हा होणारच. या आशेने आपण एंट्री करूया त्या बाळाची खूप सुंदररित्या. जरा जोरदार आवाज देऊया. गणपती बाप्पा.
अरे बोल.
नाव सांगणार आहे बाळाचं, त्याला भेटणार प्राईज. सो मला हे सांगायचं आहे, बाळाचं नक्की नाव काय आहे? मला असं वाटतं फॅमिली मेंबर्स नाहीये, ऑफकोर्स जे गेस्ट पाहुणे आलेले आहेत. One, come on fast, open open open, क्या बात है. अँड बाळाचं नाव आहे, बाळाचं नाव आहे हृदय. सो एव्हरीवन प्लीज क्लॅप, जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत बाळाच्या नावासाठी. ऍटलिस्ट तू बोलण्याचा प्रयत्न तरी करते, बाकीच्यांचं सगळ्यांचं लक्ष स्टार्टरकडे लागलंय. सो हे अगेन त्यांना आपण म्हणू शकतो की आता ओके, थोडंसं पाठीमागे जायचंय. So finally number thirteen is your number आणि मला विराज पण या गेम मध्ये पाहिजे. So please, no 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 no, please do exactly, you will get only ten second time. Ten short time, start now. Come on fast. Very good, done, your is done. हा बेटा बलून खेळायला घेतो मी. चलो ऑल सेट. हे काय फुलवलं? हे बघ, आतापासून प्रॅक्टिस. ही दुधाची बॉटल बनवते. सो फाईन, चालेल. ओके, सो सर हा बलून वापरा, चालेल तुम्हाला. बेटा हा देऊन टाक. ओके, सो आपल्याला काय करायचं आहे, सिम्पल अँड इझी टास्क आहे. या don't give any excuses, you have to try.
म्हणून मी सांगितलं नॉर्मल साईज घ्या. क्या बात आहे, इकडे बरोबर झालंय बघा, परफेक्ट. क्या बात आहे. हे खाली काय थोडं काहीतरी वेगळं वाटतंय. क्या बात आहे, थोडंसं वरती घ्या ना सर. व्हेरी गुड, थोडं थोडं वरती घेऊया. आपल्याला काय करायचंय, सिम्पल अँड इझी टास्क आहे. या टास्क मध्ये आपल्याला म्युझिक स्टार्ट, आपल्याला आपली पोझिशन घ्यायचं आहे. इथे हे आपलं घर समजायचं आहे आणि पुढे म्हणजे ते हॉस्पिटल आहे, तिकडे डॉक्टर आहेत. आपल्याला जेवढ्या लवकरात लवकर तिथे पोहोचता येईल, एक कमरेवरती हात ठेवायचा आहे, एक हात पुढे, एक पाय पुढे ठेवायचा आहे आणि हळूहळू हळू तिकडे जायचं आहे. जी एक प्रेग्नन्स प्रेग्नन्सी जशी प्रेग्नन्सी प्रेग्नन्सीच्या वेळेला जशी हालत असते, सेम ॲज it is तो जो ती जी वेळ असते ती क्रिएट करायचं आणि ऑफकोर्स तिथपर्यंत पोहोचायचं. जो पण बेस्ट ऍक्ट करणार आहे त्याला भेटणार आहे prize. Okay, so you have to do it. आणि पहिली जी सुरुवात करणार आहे ती करणार आहे प्रोटीनवाली मम्मा. आणि सगळ्यात हा सो सुरुवात करायचं आपल्याला. पण जर हा बाळा, अरे बापरे, बेबी पण या साईडला झालेली आहे थोडी. येस, चलो रेडी, ऑल सेट. सो सुरुवात करूया आपण. बाकी सगळ्यांनी बसून घ्यायचं प्लीज. बेबी दाखवायचंय की त्याची हालत तर बरोबर. हा बघ, पाठीला विचारतोय माझी बरोबर हालत होईल ना, माझी डिलिव्हरी बरोबर होईल. So be ready.
तोंड तर पण ठेव.
Music music. आणि पहिली, हा क्या बात है,
आई बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
क्या बात है.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
थकवा लागला आईला. कोणाची साथ घ्यायची, साथ पण घेऊ शकता तुम्ही, कोणाला बोलवायचं असेल. क्या बात है. हा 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 हा, काय जड झाले कळत नाही आईचं.
कुणी येणार ग, होणार कुणी येणार ग.
क्या बात है. हा हा हा, सुपर, क्या बात है. नो पेन नो गेन. नाही होणार बोलतो, बरोबर होणार मग. क्या बात है. So finally next participant. अगं बाई ग, एक हात पाठी एक हात पुढे.
Very good, very nice. क्या बात आहे. थकली बाई आई एकदाची, बसली. क्या बात आहे. ये लवकर लवकर, माझी फीस चालू झालेली आहे. आणि फायनली क्या बात आहे यार.
झालेली आहे.
चौथ्या महिन्याच्या विजिटसाठी, चौथ्या महिन्याच्या विजिटसाठी. हा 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 बसली खाली. हा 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 क्या बात आहे. डॉक्टर सांगतात आता मी सांगितलेलं ना तुला यायला, तरी आलीच दाखवायला. क्या बात आहे, क्या बात आहे. जरा जोरदार टाळ्या पण करून घ्या लवकर लवकर.
झालं तरी चालेल.
अगं बाई ग, पाठून पण बाहेर, पुढून पण बाहेर आले. क्या बात आहे. आणि डॉक्टर खूप मजा घेतात तिकडे बसल्या बसल्या. खूप बिकट परिस्थिती आहे. सो प्लीज मॅडम बसून घ्या ना प्लीज. अगं बाई ग,
वा
डॉक्टर डॉक्टर लवकर, इमर्जन्सी केस आहे.
वा वा वा.
डॉक्टर इकडे इमर्जन्सी केस आहे, डायरेक्ट आतमध्ये घ्या. अँड फायनली नक्की दुखते कुठे?
या या वाईट व्हायला ना याला.
क्या बात है. डॉक्टर सोडू नका.
दीप्या हे पकड ना, हे पकड, ही व्हिडिओ कर, हे पकड, हे पकड.
साथ भेटलेली आहे. So finally be ready.
ओ धनी, या तुम्हाला बोलवलंय. धनी, हा तुमचाच आशीर्वाद दिलाय तुम्ही पोटामध्ये. या या लवकर लवकर पुढे यायचंय. अगं बाय ग, जे काय केलंय ते तुम्ही केलंय असं म्हणणं आहे. सो फाय मला असं वाटतं इकडे सांगण्यात आलेलं आहे हे माझं नाही आहे. क्या बात है.
शांत आहे. तो रोज केवढा.